नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल वेतन देयकाबाबत आत्ताची मोठी अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे मार्च पेड इन एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन देयक सादर करताना करावयाच्या कारवाईबाबत प्रशासनाकडून काही परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार आता वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रकच सादर करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की मुख्याध्यापक यांनी डी डी ओ दोनकडे देयके फॉरवर्ड करण्याची ही अंतिम दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यानंतर मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीसह पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांना सादर करण्याची मुदत ही एक चार दोन हजार पंचवीस अशी असणार आहे. याशिवाय हार्ड कॉपी लेखा शाखा विभाग येथे सादर करण्याचा अंतिम दिनांक चार चार दोन हजार पंचवीस असा असणार आहे. सदर देयके सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांना प्राण नंबर मिळाले असतील अशा कर्मचाऱ्यांना माहे मार्च कर्म मार्च महिन्याच्या वेतनामधून नियमितपणे एन पी एस रक्कम कपात करण्यात यावी असे परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. याशिवाय माहे फरवरी दोन हजार पंचवीसच्या वेतनामधून देण्यात आलेल्या महागाई भत्ता फरक आपोआप शून्य होईल याबाबतची खात्रीसुद्धा करण्याचे निर्देश सदर परिपत्रकात देण्यात आलेले आहेत.